अन शाळेत शिक्षक आले बैलगाडीतून. उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर यांची शेतकरी वेशभूषेत विद्यार्थ्यांसह शाळेत एंट्री. आपण शाळेत शिक्षक नेहमी दुचाकी, चारचाकीमधून येताना पाहतो. पण शिक्षक शाळेत बैलगाडीतून आले असे म्हटल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटले ना? हो, पण ते खरे आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील एका शाळेत शेतकरी वेशात शाळेत प्रवेश केला अन सर्व विद्यार्थी, शिक्षक तसेच ग्रामस्थांच्या भुवया उंचावल्या. निमित्त होते वेशभूषा स्पर्धेचे. हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संचलित आरळा, तालुका शिराळा येथील गांधी सेवा धाम विद्यालयामध्ये वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील इयत्ता आठवी ब असा वर्ग, ज्या वर्गामध्ये शेतकरी कुटुंबातील व डोंगरी जंगल भागातील सर्व विद्यार्थी आहेत. वर्गशिक्षक व राज्य शासनाचे उपक्रमशील शिक्षक हे चांदोली दुर्गम डोंगरी भागातील उपक्रमशील व आदर्श क्रीडा शिक्षक सुधीर बंडगर शेतकरी कुटुंबामधीलच आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथा आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी समाजासमोर मांडल्या. तसेच शेतकरी बांधवांना समाजात किंमत मिळत नाही, त्यांचे महत्त्व वाढविण्याचे व महत्त्व सांगण्याचे काम या उपक्रमातून करण्यात आले. सध्या आधुनिक युगात बंडी, धोतर हा शेतकरी वेश तर शेतीच्या कामात शेतकऱ्यास मदत करणारा बैल यांचे खूपच कमी प्रमाण होत चालले आहे. यासाठी त्यांनी बैलगाडी, शेळी, जळणाची मोळी, वैरण, भात्याचे भात्यान, पाण्याची कळशी, जेवणाची पाटी, शेणकुटे पाटी असे डोक्यावर घेतलेल्या महिला तसेच धोतर, बंडी, डोक्याला टापर, खोरे, कुदळ, खुरपे, पारळे इत्यादी साहित्य पुरुष वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी व्यासपीठावर शेतकरी वेशातील विद्यार्थिनी गायत्री जाधव हिने शेतकऱ्यांच्या व्यथा व वेदना कविता सादर करून कवितेतून मांडल्या. तर शिक्षक सुधीर बंडगर यांनी मनोगतात शेतकऱ्यांच्या समस्या व शेतीचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. या आगळ्या वेगळ्या व हुबेहूब वेशभूषेने स्पर्धेतला प्रथम क्रमांकही मिळवला. ग्रामपंचायत सदस्य फैयाज डांगे, प्रमुख पाहुणे सागर नांगरे यांच्या शुभहस्ते सन्मानचिन्ह देऊन सहभागींचा गौरव करण्यात आला. प्रकाश चौगुले, शिवाजी चव्हाण, आयुष चव्हाण यांनी नियोजन केले. यावेळी धनगरी, दाक्षिणात्य, वारकरी अशा इतरही वेशभूषा इतर शिक्षक व विद्यार्थ्यांनी केल्या होत्या.
मात्र बैलगाडी, बैले आणि शेळींचा समावेश असणाऱ्या शेतकरी वेशभूषेने स्पर्धेत बाजी मारली. या वेशभूषेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ए एस घोरपडे, पर्यवेक्षक आर डी देसाई यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले.
मी शिक्षक सुधीर बंडगर, सांगली जिल्ह्यातील डोंगरी शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय आरळा या ठिकाणी मी शिक्षक म्हणून काम करतोय. आज मी शाळेमध्ये आलो ते चक्क शेतकरी वेशामध्ये बैलगाडी घेऊन आणि माझ्यासमोर अनेक विद्यार्थी होते. कुणी शेळी घेतलेली होती, कुणी अंगामध्ये बंडी घातलेली होती, कुणी धोतर घातलेलं होतं, मुलींनी काही मुलींनी डोक्यावर जळणाची मोळी घेतलेली होती, काही मुलींनी पाण्याची कळशी काखेमध्ये घेतलेली होती, काही मुलींनी वैरण आपल्या डोक्यावर घेतलेली होती. अशा शेतकरी वेशामध्ये मी या ठिकाणी मी शाळेमध्ये आलो. सोबत बैलगाडी सुद्धा होती आणि बैलगाडीमधून मी आज शाळेमध्ये प्रवेश केला. याचं कारण असं होतं की भारत देश हा आपला कृषीप्रधान देश म्हणून सगळ्या जगामध्ये ओळखला जातो, पण शेती या व्यवसायाला आणि शेतकऱ्याला समाजामध्ये किंमत नाही. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज उपेक्षित आहे, दुर्लक्षित आहे, ज्याच्या आज अनेक समस्या आणि प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न मी वेशभूषेतून मांडण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांचे जीवन सगळ्या विद्यार्थ्यांसमोर आणि नागरिकांच्या समोर, ग्रामस्थांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.